कागल तालुका कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ कागल संचलित श्री स्वामी समर्थ विद्यामंदिर प्रकल्पग्रस्त वसाहत कागल येथे छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या जल्लोषात आणि प्रेरणादायी वातावरणात साजरी करण्यात आली. सामाजिक समतेचे गाढे पुरस्कर्ते, शिक्षणाचे खरे आधारस्तंभ आणि बहुजनांचे राजे अशा राहू शाहू महाराजांना विद्यार्थ्यांनी शब्द, अभिनय आणि कृतीमधून अभिवादन केलं. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या मुख्याध्यापिका सौ संगीता पाटील मॅडम यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. यानंतर विद्यार्थ्यांनी शाहू महाराजांचे जीवनकार्य, विचार आणि त्यांच्या शिक्षणविषयक दृष्टिकोन प्रभावी भाषणांद्वारे सादर केला. अनेक विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने आपल्या भाषणांनी टाळ्यांचा कडकडाट मिळवला. या विशेष दिवशी सादर करण्यात आलेले आंबोळीचं शेत हे कथानक नाट्यरूपांतर उपस्थ उपस्थितांनी मनं जिंकली. कार्यक्रमात आणखी एक आकर्षण ठरलं ते म्हणजे जोशपूर्ण उत्साहानं भरलेली विद्यार्थ्यांची कुस्ती स्पर्धा. छत्रपती शाहू महाराजांनी कुस्ती खेळाला उत्तेजन मिळावं म्हणून कोल्हापूर संस्थानात विविध कुस्तीचे आखाडे सुरू केले. हा शाहूंचा दूरदृष्टीपणा विद्यार्थ्यांना समजावा या हेतूनं हा नाविन्यपूर्ण उपक्रम घेण्यात आला. यावेळी पारंपरिक आखाडा, शड्डूचा घुमणारा आवाज, शाहूंचा जयघोष आणि प्रेक्षकांचा उत्साह यामुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. विद्यार्थ्यांनी मैत्रीभाव जपून खेळाची शिस्त पाळत कुस्तीत आपलं कौशल्य दाखवलं. शिक्षक मनोगत सत्रामध्ये श्री कोंडेकर सर यांनी शाहू महाराजांचे विचार आजच्या काळात कसे मार्गदर्शक ठरतात यावर हृदयस्पर्शी भाषण केलं. सौ आंबे मॅडम यांनी छत्रपती शाहू महाराज यांना जनतेचा राजा, लोकराजा असं का संबोधतात यामागची एक रोचक कथा सांगितली. अध्यक्षीय भाषणामध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका सौ संगीता पाटील मॅडम यांनी प्रत्येक मुलाला शिक्षणाच्या संधी मिळाल्याच पाहिजेत हा शाहू महाराजाचा संदेश पुनर्प्रस्थापित करत विद्यार्थ्यांना सामाजिक जाणीवा बाळगण्याचं आवाहन केलं. यावेळी एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत आई व मूल यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. त्याचबरोबर परिसरातून समता रॅली देखील काढण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ केसरकर मॅडम यांनी केलं. कार्यक्रमाचे आभार सौ अंबे मॅडम यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.